आदरणीय कदम सर हे काय म्हणता येईल की खूप विजनरी आहेत. म्हणजे जर्नलिझम कॉलेज सुरू करावं हे कधी म्हणजे 1990ला त्यांच्या लक्षात आलं.
90.
खरं तर प्रायव्हेट ऑर्गनायझेशनमध्ये हे जे ह्युमॅनिटीज हा जो भाग आहे की जिथे तुम्हाला फक्त माणसांच्याच गोष्टी आहेत की माणसांच्या लाईफस्टाईलवर चालणारे सगळे हे प्रोग्राम आहेत.
हं, हं. हो, हो.
इथे बाकी म्हणजे मी जेव्हा बघते बाहेर तर तेव्हा खूप इम्पॉर्टन्स नाही दिला जात.
हं. हं.
पण तसं कदम सरांचं नाहीये. कदम सर जितकं जर्नालिझमला इम्पॉर्टन्स देतील तेवढंच इंजिनिअरिंगला पण देतील. म्हणजे इंजिनिअरिंग इतकंच इम्पॉर्टन्स जर्नालिझम कॉलेजला सुद्धा त्यांच्या लेखी आहे. म्हणून हे कॉलेज आज सगळ्या दृष्टीने उभं आहे. म्हणजे स्टुडिओ असतील, रेडिओ असेल, बाई माणूस असेल किंवा आमचे ग्रीन क्रोमा असेल किंवा सगळे इक्विपमेंट असतील, या सगळ्याला किंवा आमच्यासारखी लोकं इथे आणून त्यांचा विकास करणं, हे सगळे विजन कदम सरांचे आहे. आणि मला वाटतं की केवळ एक काय म्हणता येईल की मेंटॉर, मार्गदर्शक आणि विजनरी माणूस, त्यामुळे MGM मधला प्रत्येक कोना आज तुम्हाला काहीतरी देऊन जातोय, खूप चांगलं काहीतरी या देशासाठी देऊन जातो असं मी म्हणेन.
बरोबर. मॅडम, आता पत्रकारितेचं स्वरूप बदललं. पहिलं कसं असायचं की जे दूरदर्शनच्या बातम्या असायच्या, सह्याद्री वाहिनीच्या बातम्या असायच्या, त्या मग ह्या एका दिवसाभरातल्या फक्त अर्धा तासच तेवढ्याच बातम्या यायच्या. आता दिवसभराचं शेड्यूल आहे कंटिन्यू, म्हणजे सेकंदाला प्रत्येक चॅनलवर बातम्या असतात. ते स्वरूपच बदलले की आता लाईफस्टाईल बदलली, तेवढे कॉम्पिटिशन वाढलं. मग आता तुम्ही यातून तर गेलाय, म्हणजे पत्रकारिते लिखाण प्रिंट पासून तर आता सोशल मीडिया पॉडकास्ट पर्यंत आलेला आहात. तर तुम्हाला पत्रकारितेविषयी, एक चांगल्या पत्रकारितेविषयी आपल्या लोकांना, प्रेक्षकांना किंवा नवोदित पत्रकारांना तुम्हाला काय सांगावंसं वाटेल?
सर, पत्रकारितेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना मी हे सांगेल की पत्रकारिता हे क्षेत्र आता प्रिंट, इलेक्ट्रॉनिक यासाठी मर्यादित नाही राहिलेलं. पत्रकारितेमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत की जिथे तुम्ही स्वतःचं नशीब आजमावू शकता. मग त्याच्यामध्ये डिजिटल मीडिया आला, तुमचं ब्रँडिंग आलं, तुमचं लोकांची इमेज क्रिएट करून देणं आलं, पब्लिक रिलेशन आलं, ॲडव्हर्टायझिंग आलं. त्याच्यानंतर आता तर सोशल मीडियामुळे खूप साऱ्या उपलब्धी आहेत की तुम्ही स्वतःचं YouTube channel काढू शकता, तुम्ही इन्फ्लुएन्सर बनू शकता, तुम्ही चांगलं एखादं पोर्टल सुरू करू शकता. एखादं स्वतःचं न्यूज चॅनल सुरू करू शकता. एखाद्या मोठ्या संस्थांचं पूर्ण ब्रँडिंग तुम्ही करू शकता.
हं.
अ, अ, त्याच्यानंतर पॉलिटिकल एनालिसिस, म्हणजे अशा अनेक कंपन्या आहेत की जिचे विद्यार्थी खूप चांगल्या पगारावर सध्या काम करतायत. तर म्हणजे जे पॉलिटिकल पार्टीज असतात त्यांच्यासाठीचं PR करणाऱ्या आज एजन्सी आहेत आणि त्या खूप मोठ्या प्रमाणावर मुलांना संधी देत आहेत.
बरोबर आहे. हं.
म्हणजे सांगायला खूप आनंद आहे की माझे कितीतरी विद्यार्थी आज बिहार इलेक्शनमध्ये महत्त्वाचा रोल प्ले करतायत As a Political analysis म्हणून.
हं, हं. करतात. हं. media.